ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. चला तर आज आपण बघूया 38 साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊजचं पेपर कटिंग, ते पण एकदम सोप्या पद्धतीने. आणि मी तुम्हाला जी ब्लाऊजची मापे आहेत ते मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवणार आहे. तर बघा, सिंगल पेपर घेतलाय, त्यावरती टाकायची आपल्याला पूर्ण उंची. तर पूर्ण उंची आहे आपली 14.5, त्यामध्ये 1 इंच ॲड केलं म्हणजे 15.5. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे शोल्डर. तर शोल्डर घ्यायचं आपल्याला 5.75 इंच. त्यानंतर जिथं आपण शोल्डर घेतलंय तिथून सरळ खाली आपल्याला घ्यायचं आहे मुंडा. तर मुंडा आहे आपला 6.25 इंच. आता इथे पण 6.25 वरती खून करून घेऊया, म्हणजे आपल्याला छातीचा चौथा टाकायला सोपं जाईल. आता बघा, इथं जे आपलं 5.75 शोल्डर आहे तेच आपल्याला इथं आहे का चेक करून घ्यायचं. जरा इकडे सरकले म्हणजे कसं बॉक्स जो आहे तो एकदम छान आला पाहिजे, म्हणजे इकडे तिकडे सरकला आपलं इथेच तर आपला पुढे ब्लाऊज बिघडू शकतो. आता जिथं आपला मुंडा आलेला आहे तिथंच आपल्याला काय करायचं आहे, छातीचा चौथा. तर आपलं छातीचं माप आहे 38, 38चा चौथा होतो 9.5 इंच आणि तिथून पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन, तुम्ही 2 घेऊ शकता, तर मी 1.5 घेतलेला आहे. आता बघा, इथं आपल्याला काय करायचं आहे, मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे, तर तो द्यायचा आहे 1.25 वरती, ठीक आहे. त्यानंतर जी मुंड्याची लाईन आहे आपली उभी, त्याचा आपल्याला काय करायचं आहे, सेंटर काढायचं आहे आणि तिथून आपल्याला काय करायचं आहे, मागच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे. ओके, तर अशा पद्धतीने आपण मागच्या मुंड्याचा आकार दिला. आता आपण काढत आहोत मागचा भाग, तर त्यासाठी आपल्याला टाकायचा आहे मागचा गळा, जेवढा असेल तेवढा, त्यामध्ये अर्धा इंच. त्यानंतर गळा रुंदी 2.5 इंच. तुमचा जर डीप गळा असेल तर तुम्ही इथं 2.25 गळा रुंदी घ्यायची आहे. तर बघा, मी हा बॉक्स तयार करून घेतला मागच्या गळ्याचा आणि चौकोनी आकार दिला गळ्याला. आता इथं आपली जिथं उंची आली होती तिथं आपल्याला काय करायचं आहे, जे की आपण छातीचा चौथ्याची घडी घेतली आणि त्यामध्ये 1.5 इंच, तेच आपल्याला इथं टाकायचं आहे. 9.5 इंच छातीचा चौथा आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर बघा, ती लाईन मी मारून घेतली. आता आपण हे जे 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे ते पण आपण लाईन मारून घेऊया. आता हे आहे आपलं 1.5 इंच शिलाई मार्जिन, तुम्हाला ओळखू यावं म्हणून मी हे मारून घेतलं. आता पुढे बघूया, पाठीचे टक्सची रुंदी 4.5 इंच आणि टक्सची उंची सुद्धा आपल्याला 4.5 इंच. त्यानंतर बाजूने अर्धा अर्धा इंच आणि आपल्याला असं आखून घ्यायचं. ज्यावेळेस आपण शिलाई मारू त्यावेळेस आपल्याला काय करायचं, इथं क्रॉसमध्ये शिलाई मारायची असते. आता इथे बघा, जर तुमचं शोल्डर उतरत असेल तर गळ्यात जिथे आपला गळा आहे तिथे 0.25 इंच खाली उतरवायचं आणि तिरकी लाईन मारून घ्यायची, ते कटिंग करायचं. नसेल उतरत तुमचं तर तुम्ही नाही टाकायचं. आता पुढे बघा, आपल्याला हे कटिंग कसं करायचंय, तर बघू शकता. आता मुंडा कट करते मी. त्यानंतर आपल्याला पुढची लाईन आठवणीने पुढची लाईन कट करायची आहे. ओके, त्यानंतर मागचा गळा, हे पहा. आणि त्यानंतर हे शोल्डर उतर आपण जे 1.25 इंच खाली घेतलं होतं ते, जर तुमचं शोल्डर उतर उतरत नसेल तर तुम्ही नाही टाकायचा. आता ह्याच भागावरून आपल्याला काय करायचंय, पुढचा भाग काढायचा आहे. तर पुढच्या भागाला आपले जर हुक असतील तर तुम्हाला काय करायचंय, ही अर्धा इंचाची पट्टी अगोदर टाकून घ्यायची, त्यावरती पुढचा भाग ठेवायचा आहे. जर तुमचे पुढं हुक नसतील तर तुम्ही ही पट्टी अजिबात काढायची नाही. तर बघा मी ही लाईन मारून घेतली आणि त्यावरती ठेवलाय मागचा भाग. ठीक आहे, तर व्यवस्थित असा ठेवायचा आहे. आणि आता बघा इथं शोल्डरची खूण करून घ्यायची, इथे गळा रुंदीची शोल्डर उतार आखून घ्यायचा. ठीक आहे, त्यानंतर उंची, आता बदल पण कुठे काय काय करायचं ते पण सांगणार आहे. आणि इथं आपली घडी होती छातीचा चौथा आणि हे आहे आपला मागचा मुंडा, मी आखून घेतलाय पण आपल्याला पुढचा पण इथं काढायचा आहे. आता बघा जो मागचा भाग आहे तो मी साईडला ठेवला आणि आपल्याला उंचीमध्ये बदल करायचा आहे. तर पूर्ण उंची आपली किती होती, 15.5 इंच, म्हणजे 14.5 होती, त्यामध्ये 1 इंच ॲड केलं होतं आपण. तर आता पुढच्या भागामध्ये आपल्याला त्यामध्ये आणखीन अर्धा इंच ॲड करायचं आहे, म्हणजे 15.5मध्ये अर्धा इंच ॲड केल्यावर किती झालं ते 16. त्यानंतर आपलं शोल्डर बरोबर आहे का चेक करायचं आहे आणि शोल्डरपासून खाली आपण मुंडा टाकला होता 6.25 इंच, ती लाईन आपल्याला मारून घ्यायची, कारण इथं आपल्याला काय करायचं आहे, पुढच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे म्हणून ही लाईन मारून घ्यायची आहे. आणि जी घडी आहे ती पण आपण चेक करून घ्यायची बरोबर आहे का. आता इथे बघा हा आपला मागचा मुंडा आहे, पण इथं आपल्याला पुढच्या मुंड्याचा आकार घ्यायचा आहे. तर पुढच्या मुंड्याचा आकार घ्यायचा आपल्याला 0.75 वरती. ठीक आहे, तर हा आपल्याला कटिंग करायचा नाही, हा पुढचा कटिंग करायचा आहे. त्यानंतर बघा आता इथे काय करायचंय, उंचीमध्ये आपण बदल केलाय बरोबर, तिथे आपल्याला काय करायचंय, जिथे उंची टाकली आपण, हे बघा कमरेचा चौथा 32 बरोबर, तर 32 कंबर आपली 32 आहे, 32चा चौथा 8 येतोय बरोबर. तिथून पुढे आपल्याला 2 इंच पफसाठी आणि 1.5 इंच आपलं हे शिलाई मार्जिन. परत एकदा लक्ष द्या, मी ही लाईन मारून घेते आणि परत एकदा तुम्हाला समजून सांगते. जिथे आपली कमरेची उंची आली होती तिथे बघा कमरेचा चौथा 8, 32 कमरा आहे. त्यानंतर हे पफसाठी 2 इंच बरोबर आणि हे पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता इथे बघा काय करायचं आपल्याला, टक्स पफला आकार देण्यासाठी टक्सची रुंदी 4 इंच घ्यायची आहे आणि हे जे पुढे 2 इंच आपण घेतले पफसाठी ते आपल्याला इथं टाकून घ्यायचे. लक्षात आलं. आता जे आपण 4 इंच टक्सची रुंदी घेतली आहे तीच आपल्याला काय करायचं वरती सरळ घ्यायची आहे. हे बघा असे 4 इंच, तुमची ब्लाऊजची उंची जास्त असेल तर तुम्ही 4.5 सुद्धा घेऊ शकता. तर बघा इथं मी 4 इंचवरती सरळ लाईन मारून घेतली आणि इथं आपल्याला प्रिन्सेसला आकार द्यायचा आहे. त्या अगोदर आपण इथं पुढचा गळा टाकून घेऊया. तर पुढचा गळा जो आहे तो आहे 6 इंच, स्क्रीनवरती दिसत असेल, त्यामध्ये अर्धा इंच म्हणजे 6.5 इंच. त्यानंतर 2.5 गळा रुंदी घ्यायची इथं आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा या कोण्यापासून आतमध्ये 1 इंच टाकून घ्यायचं आणि पुढच्या गळ्याला आकार द्यायचा आहे. ओके, तर हा झाला आपला पुढचा गळा. ठीक आहे, त्यानंतर इथं आपण काय करूया, प्रिन्सेसला आकार देऊया. तर ह्या प्रिन्सेस आकाराची तुम्ही प्रॅक्टिस करा मैत्रिणींनो. प्रिन्सेसचा जो पप येत असतो तो खूप छान येतो, त्यामुळे तुम्ही प्रिन्सेस जो आपण आकार देतो प्रिन्सेसला त्याची प्रॅक्टिस करा, नक्कीच तुम्हाला जमून जाईल.
ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपल्याला इथं प्रिन्सेसला आकार द्यायचा असतो. तर ठीक आहे, आता हे जे दोन भाग आपण ज्यावेळेस शिलाई मारू त्यावेळेस आपलं शिलाईमध्ये किती जाईल बरं, अर्धा अर्धा इंच दोन्ही भागाचं, ते आपल्याला पुढे वाढून घ्यायचं. म्हणजे एका भागाचा अर्धा आणि दुसऱ्या भागाचा अर्धा म्हणजे किती झालं 1 इंच. ठीक आहे, तर हे आपण पुढे दोन्ही कमरेच्या तिथे आणि छातीचा चौथा घडी होती तिथे पण आपण हे 1 इंच वाढून घेतलं आणि ती आपण लाईन मारून घेतली. ठीक आहे, आता काय करायचंय, जो आपला मागचा भाग होता अगोदर काढलेला तो घ्यायचा आहे आणि जे मुंड्याचं माप आहे आपलं दोन्हीचं पण मुंडे एकावरती एक ठेवायचं आणि फिटिंगचं जे माप आहे ते तर जेवढं आहे ते बरोबर करून घ्यायचं आणि जेवढं एक्स्ट्रा आहे खाली ते आपल्याला तिथं आखून घ्यायचं आणि ही क्रॉसमध्ये शिलाई मारायची, जे की आपण प्रिन्सेस कटला आकार दिला तिथपर्यंत. आणि तेच माप आपल्याला हे मोजून घ्यायचं आणि इकडे टाकायचं आणि ही क्रॉसमध्ये आपण इथून इथं जोडून घ्यायचं, लक्षात घ्या. ठीक आहे, त्यानंतर बघा आता आपलं हे सर्व आखून झाले. आता कटिंग कसं करायचं ते बघूया. तर जे क्रॉसमध्ये आपण आखून घेतलं होतं ते आपल्याला कटिंग करायचं आहे, हे पहा असं. त्यानंतर इथं आपल्याला काय करायचंय, पुढचा मुंडा कट करायचा आहे, लक्षात घ्या आणि व्यवस्थित बघा मैत्रिणींनो. आणि कोणी नवीन असेल आपल्या चॅनलवरती मैत्रिणींनो आणि तुम्हाला जर व्हिडिओमध्ये समजत असेल, थोडीशी जरी माहिती मिळत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण खूप मेहनत घ्यावी लागते एका व्हिडिओसाठी आणि खूप दिवसातून हा माझा व्हिडिओ आलेला आहे, अगदी 10 दिवसामधून, कारण एडिटिंगला खूप वेळ लागतो, व्हिडिओ बनवायला वेळ लागत नाही पण एडिटिंगला वेळ लागतो. म्हणून मैत्रिणींनो व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरचं बेल बटन प्रेस करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ आणि एवढ्या सोप्या पद्धतीने शिकवलं जात आहे ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. तर बघा प्रिन्सेस कटचं मी कसं कटिंग केलं तुमच्या लक्षात आलं. तर हे झालं आता आपलं पुढचे भाग प्रिन्सेसचे. ठीक आहे, आणि हा झाला आपला मागचा भाग. आता बाकी आहे आपली फक्त आणि फक्त स्लीव म्हणजे बाही. तर बघा बाहीसाठी आपल्याला अशी घडी घालून घ्यायची आहे पेपरची आणि जिथे आपली बंद बाजू आलेली आहे तिथं आपल्याला टाकायची बाही उंची. तर बाही उंची माझी आहे 5 इंच, लक्षात घ्या. आणि जर तुमची अस्तरची असेल तर त्यामध्ये 1च इंच ॲड करायचं आहे, म्हणजे 6 इंच. जर बिना अस्तरची असेल तर 2 इंच ॲड करायचे, दुमडपट्टीसाठी लागतं म्हणून एक्स्ट्रा. त्यानंतर बघा इथं छातीचा चौथा घ्यायचा आहे आपल्याला, किती आहे 9.5 इंच आणि ही प्रिन्सेस कट ब्लाऊजची बाही आहे त्यामुळे त्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचं, म्हणजे 10 इंच घेतलेली आहे मी घडी बाहीची. आणि इथं पण मी 10 इंच माप टाकून घेतलं आणि हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. ठीक आहे, तर बघा जेवढा आपण बॉक्स आखून घेतलेला आपण माप टाकून तेवढा मी कटिंग करून घेते.
आता पुढे बघूया. तर बघा हा बॉक्स मी तयार करून घेतलेला आहे, जो की आपल्याला बाही काढायचा आहे आणि बंद बाजू जी आहे ती माझ्याकडे आहे, ओपन बाजू समोर आहे. तर बघा इथं आपली उंची किती होती 5 आणि त्यामध्ये 1 इंच, म्हणजे आपली बाही उंची जी आहे ती आपली तयार 5 असणार आहे. तर 5 इंच बाही उंचीला आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे 2.5 इंच. ठीक आहे, आणि तिथून आतमध्ये 1 इंच, इथे 1.5 इंच. ठीक आहे, त्यानंतर इथे 1 इंच, हे पहा इथं. ठीक आहे, आणि आता आपल्याला काय करायचं, 1-1 इंचाचे पॉइंट आहेत ते आपल्याला जुळून घ्यायचे, म्हणजे तिरकी लाईन मारून घ्यायचे.
आणि जे आपण खाली 1.5 इंच टाकले तिथं पण आपल्याला तिरकी लाईन मारून जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर जी तिरकी लाईन मारली आपण हे पहा इथं, त्याचा आपल्याला काय करायचं आहे, सेंटर काढायचं आहे. वरच्या बाजूला अर्धा आणि खालच्या बाजूला अर्धा असं माप टाकून घ्यायचं आणि जो पाठीमागे मुंड्याचा आकार जाणार आहे बाहीचा तो आपल्याला पहिल्यांदा देऊन घ्यायचा, त्यानंतर पुढच्या बाहीच्या मुंड्याचा आकार द्यायचा. हे पहा अशा पद्धतीने बाहीच्या मुंड्याचे आकार आले पाहिजे तर म्हणजे आपली परफेक्ट बाही येत असते. ठीक आहे, त्यानंतर बघा आता आपल्याला काय करायचंय, अगोदर आपल्याला मागच्या मुंड्याचा आकार कटिंग करायचा आहे. तर बघू शकता तुम्ही आता हे पहा, अगोदर दोन्ही पण पकडून मागच्या मुंड्याचा आकार कटिंग केलेला आहे आणि जी तिरकी लाईन मारली होती ती पण मी कटिंग केली. ओके, आता आपल्याला घडी उघडायची आहे आणि जो पुढच्या मुंड्याचा आकार आहे बाहीचा तो आपल्याला कटिंग करायचा आहे. अशा पद्धतीने आपली बाही सुद्धा कटिंग झालेली आहे. तर मैत्रिणींनो, 38 साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊजचं पेपर कटिंग आपलं झालेलं आहे. ठीक आहे, चला तर लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय, टेक केअर, काळजी घ्या.